सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझा सर्वप्रथम नमस्कार. यशवंतरावचव्हाणमहाराष्ट्रमुक्तविद्यापीठातून B.ed करायचे आहे तर लागा तयारीला, कारण शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सत्तावीसची जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर या व्हिडिओमध्ये फॉर्म भरण्यासाठी काय लागणार आहे व काय criteria असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील गरजू मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात या संदर्भातली संपूर्ण माहिती. यशवंतरावचव्हाणमहाराष्ट्रमुक्तविद्यापीठातून जर तुम्हाला B.ed करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला शिक्षक म्हणून किमान दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचे आहे. म्हणजे तुम्ही आत्ता सध्या सेवेत असणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी खुल्या प्रवर्गासाठी किमान पन्नास टक्के गुण व राखीव प्रवर्गासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण आवश्यक आहेत, तरच तुम्ही B.Ed साठी फॉर्म भरू शकता. जर ह्याच्यापेक्षा कमी जर टक्के असतील तुम्हाला पदवीला तर तुम्ही पात्र असू शकणार नाही. आता यासाठी काय आहे, ह्याची माहिती पुस्तिका म्हणजेच प्रॉस्पेक्ट आहे ते तुम्हाला स-, यशवंतरावचव्हाणमहाराष्ट्रमुक्तविद्यापीठाचं संकेतस्थळ आहे म्हणजे वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्हाला पूर्णपणे भेटून जाईल. तरी पण तुम्हाला मी शॉर्टमध्ये जे जे महत्त्वाचं आहे ते व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर यासाठी बघा फीस किती असणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये फीस असणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी पाचशे रुपये फीस असणार आहे. आणि याची शेवटची तारीख आहे पंचवीस तारखेपासून फॉर्म सुरू झालेत, म्हणजे कालपासून फॉर्म सुरू झालेत आणि एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही त्याची शेवटची तारीख आहे. प्रत्येक जिल्ह्याला एक B.Ed चं कॉलेज असते, तर त्याच्यासाठी जिल्हानिहाय आरक्षण तक-, तक्ता काय असणार आहे ते पाहूया आपण. आता बघा, अनुसूचित जातीसाठी एकूण जागा पाच असतात, त्याच्यासाठी जनरल चार आणि महिलांना एक असते. अनुसूचित जमातीसाठी साठ टक्के आहेत, सात टक्के, एकूण जागा तीन, जनरल आहेत दोन आणि महिलांसाठी एक. विमुक्त जातीसाठी अ म्हणजे, अ, विमुक्त जाती अ साठी तीन टक्के जागा आहेत, एकूण जागा एक, जनरल एक, महिलांसाठी जागा नाही. भटक्या जमातीसाठी ब, ब, अं, त्याच्यासाठी एकूण जागा एक आहेत, जनरल एक आहे आणि महिलांसाठी जागा नाही. भटक्या जमाती क तीन पॉईंट पाच टक्के आहे, एकूण जागा दोन आहेत, जनरलची एक आहे आणि महिलांची एक आहे. तर भटक्या जमाती ड मध्ये दोन टक्के जागा आहेत, एकूण जागा एक आहे, जनरलची एक आहे आणि महिलांसाठी जागा नाही. इतर मागास प्रवर्ग ओबीसी साठी एकोणीस टक्के जागा आहेत, एकूण जागा आठ आहेत, जनरलसाठी सहा आहेत, महिलांसाठी दोन आहेत.
आणि एस ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के आरक्षण आहे त्यांना. एकूण जागा चार आहेत, जनरलसाठी तीन आहेत, महिलांसाठी एक आहे आणि एस ई बी सीसाठी शासन निर्णय नियमानुसार ज्या जागा असतील त्या असतील. आणि दिव्यांगासाठी पाच टक्के आरक्षण आहे, माजी सैनिकासाठी त्याच्यामध्येच दोन टक्के आणि अनाथासाठी एक टक्के आहे. म्हणजे जे दिव्यांग आहे त्याच्यामध्ये सुद्धा माजी सैनिकाला दोन टक्के आणि अनाथाची अनाथ म्हणून असतात त्यांची एक टक्के जागा आहेत. अशा आपल्याला जी जिल्हानिहाय जागा असतात. तर प्रत्येक सेंटरवर एकेचाळीस किंवा बेचाळीस जागा असतात, त्याच्यानुसार हा आपला आरक्षण तक्ता दिलेला आहे, त्याच्यानुसारच आपल्या बी एडच्या जागा भरल्या जातात. त्याच्यानंतर आता पाहूया आपण, आता तुम्हाला म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता आहे त्याची काय अट आहे, म्हणजे बी एडला लागण्यासाठी तुम्हाला बी एला पन्नास टक्के ओपनसाठी आणि मागासवर्गीयासाठी पंचेचाळीस टक्के हे तरी आहेच. त्याचबरोबर तुमचे पॉईंट असतात, त्या पॉईंटनुसारच तुम्हाला बी एडला नंबर लागतो. तर तुमचे किती पॉईंट होतात, म्हणजे फॉर्म भरण्यासाठी तुम्ही काय काय जोडू शकता ते मी तुम्हाला आता ह्या तक्त्यातून सांगणार आहे. बघा, शैक्षणिक पात्रता वर्ग श्रेणीनिहाय गुणदान पद्धती. जर तुम्हाला बी एला म्हणजे तुमची डिग्री असते पदवी, त्याला जर एकोणचाळीस पॉईंट पाच ते एकोणपन्नास पॉईंट पाच जर असतील तर त्याचे शून्य गुण भेटतात आणि म्हणजे त्यांना गुण भेटत नाहीत, म्हणजे हे तुम्ही फॉर्मच भरू शकत नाही एवढ्या कमी ह्याला. आणि पदवीमध्ये जर तुम्ही जर तुम्हाला हे बी एला जास्त मार्क आहेत आणि पदवीला म्हणजे एम एला किंवा एम कॉमला जे काय पदव्युत्तर असतील त्याला जर कमी मार्क असतील ह्या ह्या क्रायटेरियानुसार एकोणपन्नास पन्नास टक्क्याच्या कमी असतील तर त्याचे तुम्हाला तीन गुण भेटतात. आणि पदवीनंतरचं जे डिप्लोमा असणार आहे काय असणार आहे त्याच्यामध्ये बी पी एड डिप्लोमा किंवा diploma in adult education D S M हे जर असेल तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा कमी गुण असतील तर त्याचे तीन गुण भेटतात तुम्हाला. त्याच्यानंतर एकोणपन्नास पॉईंट पन्नास ते एकोणसाठ पॉईंट एकोणपन्नास एवढे जर तुम्हाला पदवीला जर गुण असतील तर तुम्हाला त्याचे चार गुण भेटतात. म्हणजे साठ टक्क्याच्या जर आत असाल तुम्ही पदवी तर तुम्हाला त्याचे चार गुण भेटतात. आणि पदव्युत्तर म्हणजे एम ए जर तुमचं साठ टक्क्यापर्यंत असेल तर त्याचे तुम्हाला चार गुण भेटतात. आणि डी एस एम किंवा बी पी एड जर असेल आणि त्याचे साठ टक्क्यापर्यंत जर गुण असेल तर त्याचे तुम्हाला चार गुण भेटतात. त्यानंतर एकोणसाठ एकोणसाठ पॉईंट पन्नास ते चौऱ्याहत्तर म्हणजे पंच्याहत्तर टक्केपर्यंत जर तुम्हाला गुण असतील बी एला तर त्याचे तुम्हाला पाच गुण भेटतात. एम एला जर पंच्याहत्तर पर्यंत पंच्याहत्तर टक्केपर्यंत गुण असतील तर त्याचे तुम्हाला पाच गुण भेटतात. आणि म्हणजे त्याच्यामध्ये एम ए आलं, एम कॉम आलं, एम एस सी आलं. आणि जर तुमच्याकडे एम ए असेल, एम एस सी असेल तरी पण तुम्हाला एकाच पदव्युत्तर पद म्हणजे डिग्रीचे तुम्हाला मार्क भेटतात. तुमच्याकडे बी ए आहे, बी कॉम आहे, बी एस सी पण आहे तरी पण तुम्हाला एकाच डिग्रीचे मार्क भेटतात. तर ह्याचे पाच पाच गुण भेटतात. आणि डी एस एमला जर तुम्हाला पंच्याहत्तर टक्केपर्यंत गुण असतील तर त्याचे पाच गुण भेटतात. आणि म्हणजे पंचा चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास पेक्षा जास्त डिस्टिंक्शनमध्ये जर तुम्ही असाल तर पदवीला तुम्हाला सहा गुण भेटतात आणि पदव्युत्तरला पी जीला जर तुम्हाला त्याच्यापेक्षा पंच्याहत्तरपेक्षा जास्त गुण असतील तर तुम्हाला सहा गुण भेटतात आणि बी पी एड किंवा डी एस एमला जर तुम्हाला पंच्याहत्तरपेक्षा जास्त गुण असतील तर त्याचे सहा गुण भेटतात. यानुसार तुम्हाला जर तुमच्याकडे दोन तीन डिग्री असतील तर तुम्हाला जास्त गुण ज्याचे आहेत, म्हणजे डिग्री सर्टिफिकेटवर तुम्हाला जे ए प्लस असेल तर तुम्हाला सहा गुण भेटतात. फॉर्म भरताना व्यवस्थित बघून भरायचा, तरच तुमचे एक एक गुण, एक एक पॉईंट इथं खूप महत्त्वाचा असतो. एका एका पॉईंटवरून आपला नंबर जातो. त्याच्यामुळे तुम्हाला फॉर्म भरताना ज्या डिग्रीला जास्त गुण आहेत त्यानुसारच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. काही जणांचे एकापेक्षा जास्त डिग्री आहेत, एकापेक्षा जास्त पी जी आहेत, तर तुम्हाला ते व्यवस्थित ज्याच्या ज्याला जास्त मार्क आहेत त्याच मार्कानुसार त्याच डिग्रीनुसार तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. ते सर्व तुम्ही तिथं सोबत घेऊन जाऊन किंवा तुम्ही जिथं बसणार आहात तिथं सगळे तुमचे डॉक्युमेंट समोर ठेवूनच तुम्हाला ए प्लस ए जे काही असेल त्याच्यावरून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा असतो, व्यवस्थित फॉर्म भरणं खूप गरजेचं असते. त्याच्यानंतर पहा, आता हे तर तुम्हाला म्हणजे पदवीला म्हणजे डिग्री, पी जी आणि तुमचं जे पदविका आहे त्याचे गुण झाले. जर हेच तुम्हाला यशवंतरावचव्हाणमुक्तविद्यापीठातून जर हे तुम्ही सर्व केलेलं असेल तर त्याचे वेगळे गुण भेटतात. बघा, प्रमाणपत्र शिक्षण क्रम किमान सहा महिने कालावधी असणे आवश्यक आहे. एखादं तुमच्याकडं सहा महिन्याचं एखादं जर प्रमाणपत्र असेल आणि किंवा एका वर्षाचं प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला त्याचे दोन गुण भेटतात. आणि पदविका म्हणजे जर तुमच्याकडे डी एस एम असेल तर त्याचे तीन गुण भेटतात. हे तर वरचे तर भेटतातच, प्लस मध्ये तीन गुण भेटतात. पदवी शिक्षण क्रम म्हणजे तुमच्याकडे डिग्री आहे प्लस तीच मुक्त विद्यापीठाची डिग्री असेल तर त्याचे चार गुण भेटतात. मग तुमची त्याचे पन्नास टक्के असो, साठ टक्के असो किंवा पंच्याहत्तर टक्के असो, त्याचे तर तुम्हाला ह्याच्यानुसार गुण भेटतीलच टक्केवारीनुसार. आणि त्याच युनिव्हर्सिटीची डिग्री असल्यामुळे तुम्हाला त्याचे चार गुण अतिरिक्त भेटतात. त्याच्यानंतर पी जी पी जी जर तुम्हाला त्याच युनिव्हर्सिटीची असेल म्हणजे यशवंतरावचव्हाणमहाराष्ट्रमुक्तविद्यापीठाचीच युनिव्हर्स पी जीची डिग्री जर असेल तर त्याचे तुम्हाला पाच गुण अतिरिक्त भेटतात. त्याचबरोबर तुम्हाला M Phil, P H D किंवा संशोधन शिक्षण क्रम हे जर असेल तर ह्याच्यापैकी काही जर असेल कंप्लीट झालेलं पाहिजे तर तुम्हाला त्याचे सहा गुण अतिरिक्त भेटतात. ह्याच्यानुसार तुम्हाला पॉईंट म्हणजे मेरिटमध्ये तुम्हाला हे पॉईंट खूप महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर आता तुमचा तुम्ही म्हणाल की माझ्याकडं प्रमाणपत्र आहे शिक्षण क्रमाचं सहा महिन्याचं किंवा एका वर्षाचे दोन प्रमाणपत्र आहे, तर दोन जमतात का? तर नाही, एकच प्रमाणपत्र ग्राह्य धरल्या जाते. तर ह्याचे दोन गुण प्लस ह्याचे तीन गुण प्लस ह्याचे चार, म्हणजे हे तुम्हाला भेटू शकतात. ह्याच्यानुसार तुम्ही सर्व फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या नोकरीचे पॉईंट, तुमचे सर्व्हिस किती झालेले आहे त्याचे तुम्हाला पॉईंट पकडल्या जातात. साधारण तुमचे जर सोळा वर्षाची किंवा पंधरा वर्षाची सर्व्हिस असेल तर त्याचे पंधरा पॉईंट असं मिळून तुमचं पॉईंट धरल्या जातात. तुम्हाला फॉर्म भरताना सविस्तर पाहूनच फॉर्म भरायचे आहे, सगळे डॉक्युमेंट आपले सोबत असले पाहिजे आणि लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे.
शेवटची तारीख एकतीस जुलै आहे. तर सर्व विद्या शिक्षक बंधू भगिनींना फॉर्म भरा आणि बी एडला लागण्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग थांबूयात. ह्याच्यानंतर जेव्हा यादी लागेल त्याच्यानंतर जे काही अपडेट असतील ते मी तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.